अनिकेत एक दीर्घ श्वास घेत अवनीकडे पाहतो. अवनी, खूप विचार करून एक निर्णय घेतला आहे. अवनी घाबरून त्याला विचारते, कोणता निर्णय घेतला आहे तुम्ही? अवनी, कोणत्या तिसऱ्या व्यक्तीमुळे आपल्या नात्यात दुरावा आलेला मला नाही चालणार. जे काही आहे ते आता सोडून मोकळे होऊ आपण. अनिकेत आता काय बोलतोय ना ते अवनीला काही कळत नव्हते. तिचा गोंधळलेला चेहरा बघून अनिकेत अवनीजवळ येतो आणि तिचा हात हातात घेऊन, अवनी, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? ती मान हलवून हो म्हणते. मग चल माझ्यासोबत. ती त्याला विचारणार, कुठे? तोच अनिकेत तिला तोडत, याबद्दल तू मला काहीही विचारणार नाहीये, फक्त माझ्यासोबत येणार आहे. तो उठून उभा राहिला आणि तिच्यासमोर हात पुढे केला. अवनी तर गोंधळून त्याच्याकडे पाहत होती, कारण त्याचा राग कसा आहे तिला चांगलेच माहिती होते. त्या रागाच्या भरात त्याने काही चुकीचे वागू नये एवढेच तिला वाटत होते. तोच पुन्हा त्याचा आवाज आला, अवनी. तशी ती भानावर आली आणि घाबरून त्याच्या हातात हात दिला. तो पुढे आणि ती त्याच्यामागे चालत होती. आई पप्पा त्यांच्या रूममध्ये असल्यामुळे त्यांना यातले काही माहिती नव्हते. तो तिच्यासाठी कारचा दरवाजा ओपन करतो. ती आत बसते. तो पण ड्रायव्हिंग सीटवर बसतो. अवनी तर मनातच देवाच्या धावा करत असते. रागाच्या भरात अनिकेतने काही वेडेवाकडे करू नये. त्यांची गाडी एवढ्या वेगाने तो चालवत असतो. तोच करकचून ब्रेक दाबल्याचा आवाज आला आणि अवनीने समोर पाहिले आणि समोरचे घर बघून तिने आवडा गिळला. तोच तिच्या साईडचा दरवाजा ओपन झाला. अवनी, खाली उतर. त्याचा आवाज आला आणि अवनी घाबरून खाली उतरली. त्याने दरवाजा बंद केला आणि तिचा हात पकडला आणि तिला घेऊन तो आत जायला निघाला. तो अवनीला घेऊन आत आला तर समोर काका काकू आणि तीन चार अनोळखी व्यक्ती बसलेल्या होत्या. त्यात रेश्मा पण होती. समोर अनिकेतला बघून रेश्माला आनंद झाला, पण तिचे लक्ष अवनीकडे गेले आणि तिचा चेहरा पडला. तोच काका त्यांच्याजवळ येत, अरे अनिकेत, अवनी, तुम्ही? अनिकेत किंचित हसत, हो काका, आम्ही. पण आज आम्ही इथे एका वेगळ्या कारणासाठी आलोय. काय झाले अनिकेत? काका स्पष्टच बोलतो. हे समोर रेश्माचे आई पप्पा आहे का? अनिकेतने त्यांच्याकडे पाहत काकांना विचारतो. हो, ते रेश्माचे आई पप्पा आहे. मग तर त्यांच्यासमोरच स्पष्ट बोलतो आणि तो अवनीला घेऊन त्यांच्यासमोर येऊन उभा राहतो. काका त्याच्यामागे येत, अनिकेत, काही झालेय का? हो काका, खूप काही झाले आहे. बरं बरं, तू बस तर आधी. काका, मी इथे बसायला आलो नाहीये. अनिकेतचा कडक आवाज आला तसे सगळे घाबरून शांत झाले. रेश्माच्या आई तर गोंधळून त्याच्याकडे पाहत होत्या आणि रेश्माच्या पप्पांना तर अनिकेतला बघून घाम फुटला होता. ते तर भीतीने आवडा गिळत होते. अनिकेत काय बोलणार आहे याचा कदाचित त्यांना अंदाज आला होता.
हे बघा, रेश्मा तुमची मुलगी आहे. मी जे सांगेल कदाचित तुमचा त्यावर विश्वास बसणार नाही. पण मी जे काही सांगेल ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. आणि अनिकेतने बोलायला सुरुवात केली. रेश्मा आज जे काही वागली ते सगळं तो सांगत होता. त्याचबरोबर ती अवनीला काय काय बोलली हे पण तो सांगत होता. आणि ते सगळं ऐकून रेश्माच्या पप्पांना चांगलाच घाम फुटत होता. ते तर सारखे सारखे त्यांच्या कपाळावरील घाम रुमालाने पुसत होते. रेश्माच्या आईचा अनिकेतच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. त्यांना राहवले नाही आणि त्या अनिकेतला ओरडून बोलू लागल्या, तुम्ही काय बोलताय तुम्हाला तरी कळतंय का? आमची रेश्मा असं काहीही करू शकत नाही. माझा माझ्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे. त्यांचं बोलणं ऐकून अनिकेत कुस्तीक हसतो आणि पुन्हा बोलायला लागतो, माझ्यावर विश्वास नाहीये ना, मग तुमच्या मुलीला विचारा. हो हो विचारते ना. आणि रेश्माची आई तिच्या जवळ जाते आणि तिचा हात पकडून तिला अनिकेतच्या समोर आणून उभं करते. रेश्मा, हा काय बोलतोय ते सगळं खोटं आहे, सांग त्याला. रेश्माची आई तिला फोर्स करून सांग. रेश्माच्या आईचे बोलणे ऐकून अवनी चांगलीच घाबरली होती. तिने घाबरून अनिकेतचा हात पकडला होता. त्याला समजले होते ती घाबरली आहे म्हणून. त्याने तिच्याकडे पाहत डोळ्याने सांगितले, घाबरू नकोस, मी आहे म्हणून. इकडे रेश्माची आई रेश्माला खरं काय आहे ते सांगण्यासाठी फोर्स करत होती. शेवटी रेश्माने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या आईच्या डोळ्यात पाहत ती बोलली, आई, अनिकेत जे काही बोलत आहे ते खरं आहे, कारण मी अनिकेतवर खूप प्रेम करते. तिचे बोलणे ऐकून रेश्माच्या आईला धक्काच बसतो आणि रेश्माचे पप्पा पुन्हा भीतीने एक आवडा गिळतात. आता सध्याच्या त्यांच्या एक्सप्रेशनवरून तरी असे वाटत होते की त्यांना सगळं काही आधीच माहिती आहे म्हणून. रेश्मा तर बोलून मोकळी झाली, पण तिचे बोलणे ऐकून अवनीने अनिकेतच्या पकडलेल्या हाताची पकड अजूनच घट्ट केली. अनिकेतला पण रेश्माचा खूप राग आला, कारण त्याने अवनीला सोडून कधीच दुसऱ्या मुलीचा विचार केला नव्हता. रेश्मा रडत रडत तिच्या आईला मिठी मारते, आई, मला अनिकेत खूप आवडतो, मला लग्न करायचं आहे त्याच्यासोबत. ती हे बोलताच अवनीला खूप राग येतो. ती अनिकेतच्या हातातून हात सोडते आणि रेश्माजवळ जाऊन उभी राहते. रागाने तिच्या दंडाला पकडून तिला वळवते. रेश्मा काही बोलणार तोच अवनी बोलते, रेश्मा खूप बोललीस आता. जर एक शब्द पण बोलली ना तर तुझे थोबाड फोडेल. आणि तुला प्रेम करायला अनिकेतच भेटले होते का? त्यांचं लग्न झालंय तरी प्रेम करत होतीस त्यांच्यावर? अशी कशी वागू शकतेस रेश्मा तू? अवनी तिला खूप काय बोलत होती, पण त्याचा रेश्मावर काहीही परिणाम होत नव्हता. अचानक रेश्मा विचित्रपणे हसायला लागते. तशी अवनी गोंधळून तिच्याकडे पाहत, हिला काय झाले? अवनी खूप बोललीस तू, पण एक गोष्ट लक्षात ठेव, अनिकेतसोबत तुझे लग्न झाले असले तरी अनिकेत माझा आहे.
आणि तोच खाडकन तिच्या कानाखाली बसते. तशी रेश्मा रागाने अवनीकडे पाहते, कारण अवनीने तिला कानात मारली होती. अवनी, असे मारून काहीही होणार नाही, कारण तुझे आणि अनिकेतचे लग्न कसे झाले आहे माहिती आहे मला. रेश्मा पण अवनीवर ओरडून बोलायला लागली. इकडे रेश्माचा अनिकेतला राग येत होता, पण त्याला पाहायचे होते अवनी काय करते ते. तोच अवनी पुन्हा तिच्या कानाखाली सणसणीत ठेवत, रेश्मा खूप बोललीस आता. जर तुझ्या तोंडून अनिकेतचे नाव जरी निघाले ना तर तुझे दात पाडून हातात देईल. अवनी तर खूप चिडली होती आज. पहिल्यांदा एवढ्या रागात आणि ओरडून ती बोलत होती. ते बघून काही वेळासाठी अनिकेत पण धक्का लागल्यासारखा अवनीकडे पाहत होता. आज खरंच शोभत होती ती अनिकेतची बायको. तोच कडक आवाज कानावर पडला तशी अवनी बोलायची थांबली. तर तिच्यासमोर रेश्माचे पप्पा उभे होते. अवनी, माझ्या मुलीशी असं बोलायची तुझी हिंमत झाली कशी? रेश्माचे बाबा, तोंड सांभाळून बोला. अनिकेतचा करारी आवाज आला. माझी बायको काहीही चुकीचे बोलत नाहीये. चूक तर तुमच्या मुलीची आहे. तिला बोलायचे सोडून तुम्ही माझ्या बायकोला का बोलताय? खूप रागात होता अनिकेत. त्याचा तो रुद्र अवतार बघून रेश्माचे पप्पा चांगलेच घाबरले. त्याने अवनीचा हात पकडला आणि रेश्माच्या पप्पांच्या डोळ्यात आरपार पाहत, अवनी माझी बायको आहे. तिला सोडून मी कधीच कुणाचा विचार केला नाही आणि करणारही नाही. त्यामुळे समजवा तुमच्या मुलीला. एवढं बोलून तो अवनीला घेऊन निघून गेला. काका आणि काकू तर पूर्णपणे शॉकमध्ये होते. समोर काय सुरू आहे हे त्यांना कळत नव्हते. रेश्मा पण त्या दोघांच्या मागे जाणार की तिच्या आईने तिला थांबवले. रेश्मा तर आईकडे खाऊ की गिळू नजरेने पाहत होती, पण ती बाहेर जाऊ शकली नाही आणि पाय आपटत तिच्या रूममध्ये निघून गेली. रेश्माच्या पप्पांना कळत होते आपण कुठे माती खाल्ली म्हणून, कारण अनिकेतचे लग्न झालेले असताना पण त्यांनी त्यांच्या मुलीला अनिकेतचे स्वप्न दाखवली होती. तिच्या पप्पांच्या चुकीमुळे आज रेश्मा खूप चुकीची वागली होती. रेश्माचे आई पप्पा काका काकूंसमोर हात जोडत, चूक झाली आमच्या रेश्माकडून. आम्ही तिला घेऊन संध्याकाळीच निघतोय आमच्या गावाला. एवढं बोलून ते पण रूममध्ये निघून गेले. इकडे अवनी आणि अनिकेत घरी जायला निघाले. अनिकेतच्या चेहऱ्याकडे बघून तरी वाटत होते खूप रागात आहे म्हणून. अवनी त्याच्याकडे पाहत विचार करत असते, बोलू की नको बोलू म्हणून. शेवटी ती एक दीर्घ श्वास घेते आणि अनिकेतला गाडी थांबवायला सांगते. तिचा आवाज ऐकून अनिकेत पण गाडी थांबवतो आणि तिच्याकडे पाहतो तर चेहरा खूप उतरलेला होता तिचा. अनिकेत प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवत, अवनी काय झाले? तशी ती रडायला लागते. अनिकेत पटकन तिला मिठीत घेतो आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. 10-15 मिनिटांनी ती शांत होते. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात पाहत, अवनी अजिबात घाबरायचं नाही. मी तुला सोडून कधीच कुणाचा विचार करणार नाहीये. माझं सगळं काही तूच आहे अवनी. तो तिच्या कपाळावर दीर्घ किस करत बोलतो. तशी अवनी रिलॅक्स होते, कारण तिचा अनिकेतवर पूर्ण विश्वास होता. अहो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे.
आहे ना विश्वास? मग स्माईल कर, तुझा हा पडलेला चेहरा नाही पाहू शकत मी. तशी ती गोड हसते. अनिकेत पुन्हा तिला मिठीत कवटाळून घेतो, कारण आज त्यांचे नाते अजूनच घट्ट झाले होते. रेश्मासारख्या कितीही आल्या तरी ते एकमेकांची साथ सोडणार नव्हते. काही वेळाने ते दोघं रिलॅक्स होतात आणि घरी जायला निघतात. काही वेळातच घरी पोहोचतात. आधी दोघं फ्रेश होतात. अवनी खाली जाणार की अनिकेत तिला जवळ ओढतो आणि मिठीत घेतो. अहो काय करताय, सोडा मला. अनिकेत तिच्या मानेवर ओठ फिरवत माझ्या बायकोचा लाड करतोय, कारण आज ती कुणाला न घाबरता स्पष्टपणे बोलली याचा मला खूप आनंद होतोय. आणि अवनीला आठवतं ती रेश्मासोबत कशी बोलली आणि तिच्या कानाखाली पण दिली. तोच आईंचा आवाज आला. तशी अवनी त्याच्या मिठीतून बाजूला झाली आणि हसतच खाली निघून गेली. अनिकेत पण केसांवरून हात फिरवत बेडवर पडला. आज अवनी ज्या पद्धतीने रेश्मासोबत बोलली होती ते आठवून अनिकेतच्या चेहऱ्यावर स्माईल येत होती. त्याने तिचे रूप पहिल्यांदा पाहिले होते. इकडे रेश्माचे आई-पप्पा रेश्माला घेऊन त्यांच्या गावी निघून गेले. रेश्मा नाही म्हणत होती पण बळजबरी घेऊन गेले तिला. असाच दिवस निघून जातो. अनिकेत आणि अवनी झालेल्या प्रकाराबद्दल घरात कुणाला काही सांगत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रेश्माचे पप्पा एक व्यक्तीला फोन करून आपल्या नेहमीच्या ठिकाणी भेटायला ये म्हणून सांगतात आणि ठरलेल्या वेळात ते दोघं तिथे पोहोचतात. काय झाले आज असे अचानक इथे का बोलावले? कामच तसं आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी आणि रेश्मा तसेच वागत होतो, पण त्याचा काहीही उपयोग नाहीये. कारण अवनी आणि अनिकेत एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि तुम्ही पण अवनीसोबत जे काही वागत आहात ते खूप चुकीचे आहे. कुणी आपल्या जावयासोबत आणि मुलीसोबत असे वागते का? रेश्माचे पप्पा असं बोलताच अवनीचे पप्पा त्यांच्यावर आवाज चढवून बोलतात, लायकीत राहायचं. मला काहीही सांगायची किंवा समजवण्याची गरज नाहीये. कळलं तुम्हाला? एक काम सांगितलं होते ते जमले नाही आणि मला शहाणपणा शिकवत आहात काय? एक शब्द बोलू नका, निघा इथून. रेश्माचे पप्पा का नाहीमध्ये मान हलवतात आणि तिथून निघून जातात. अवनीचे पप्पा खूप रागात असतात. अवनीबरोबर त्यांना अनिकेतचा पण राग येतो. हे दोघं जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही आणि ते पुन्हा रागाने कुणाला तरी फोन करतात. काय वाटतं तुम्हाला, अवनीच्या पप्पांचा पुढचा काय प्लॅन असेल? दोघांना वेगळं करू शकतील का ते? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.